मनाचा with Amruta या चॅनलमध्ये मी अमृता तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा विषय आपण घेणार आहोत तो सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, पण थोडासा गंभीर आहे. जो विषय आहे किंवा जो शब्द आहे तर तो लहान मुलं असो, स्त्री असो, पुरुष असो, वयोवृद्ध असो, सगळ्यांच्या परिचयाचा असा हा शब्द आहे किंवा एक विषय आहे. कोणता ओळखू शकाल? तर तो आहे टेन्शन, स्ट्रेस, तणाव. तर हा जो विषय आहे तर तो कशामुळे होतो आहे? बघा, आजच्या या धकाधकीच्या जीवनात फक्त धावपळ चालू आहे, ठीक आहे. आणि जी लहान मुलं आहेत, म्हणजे KG किंवा फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांमध्ये सुद्धा हा शब्द आपल्याला ऐकायला मिळतो त्यांच्या तोंडातून, अरे मग खूप टेन्शन आहे, मला टेन्शन येतं आहे. तर का? का तर त्यांच्या वजनापेक्षा किंवा त्यांच्या वयापेक्षा त्यांचे बॅग्स किंवा जे पण सॅक जे आपण म्हणतो, जे स्कूल बॅग्स असतात, त्याचं वजन जास्त झालेलं आहे. स्त्री असो वा पुरुष असो, हे वाढतं आहे, आपला पगार तर वाढतो आहे, पण त्यासोबत EMI वाढतो आहे. गृहिणी असू देत, गृहिणींनासुद्धा सगळ्यात जास्त जे टेन्शन घेणारी कोण व्यक्ती असेल किंवा जास्त काम करणारे किंवा जास्त तणावाखाली जाणारी व्यक्ती असेल तर ती असते गृहिणी. कुटुंब सांभाळायचे, मुलं सांभाळायचे, सगळ्या टेन्शनमधून जाणारी व्यक्ती गृहिणी, त्यांना आहे टेन्शन आहे, तणाव आहे. त्यानंतर वयोवृद्ध, वयोवृद्धांचा जर विचार केला तर जेवणामध्ये पदार्थ कमी आणि औषधांची संख्या जास्त झालेली आहे. मग ते कशामुळं? तर हे तणाव, टेन्शन या सगळ्यांमुळं. बरं ठीक आहे, आता सगळ्यांना माहीत झालं आहे की बाबा हा टेन्शन, तणाव सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण तो कमी कसा करायचा? तर आपले जे पण पूर्वज आहेत तर त्यांनी एक आपल्याला एक गुरुकिल्ली दिलेली आहे. ती गुरुकिल्ली कोणती, कोणी सांगू शकेल? की ज्या गुरुकिल्लीमुळे आपण आपल्या आयुष्यातला जो पण तणाव, स्ट्रेस, चिंता जे पण आहे ते दूर करू शकतो, एक सुखी आरामदायी आयुष्य जगू शकतो, शांत आयुष्य जगू शकतो. तर ती गुरुकिल्ली कोणती आहे सांगा पाहू. तर ती गुरुकिल्ली आहे ध्यान साधना, Meditation. तर आता ध्यान साधना म्हणजे काय, Meditation म्हणजे काय? तर आपण बघा, श्वास घेतो, कसा घेतो? आपण कधी श्वास बघितला आपला की आपण कसा श्वास घेतो, कसा शरीराबाहेर सोडतो? नाही ना. एक उदाहरण सांगते बघा, सगळ्यात पटापट श्वास घेणारा प्राणी कोणता?
डॉग, कुत्रा. तर त्याचं काय होतं, जो पटापट श्वास घेतो पण त्याचं आयुष्य किती असतं? 10 ते 12 वर्षांचं. आणि सगळ्यात हळूवार श्वास घेणारा प्राणी कोणता? तर ते कासव. ते खूप शांत असं श्वास घेतं पण त्याचं आयुष्य किती असतं? 100 ते 150 वर्ष. मग विचार करा, आपण कसा श्वास घेतो? जसं आपण कमी चावता किंवा न चावता अन्न गिळतोय, तसाच आपण तो श्वाससुद्धा गिळतोय, घेतोय. का तर एक सर्वायवल म्हणून घेतोय. पण कधी विचार केला आहे, त्या श्वासावर जर आपण थोडंसं निरीक्षण केलं किंवा थोडंसं काम केलं तर त्यामुळे आपल्या मनाची शांतता वाढेल, आपलं टेन्शन कमी होईल, स्ट्रेस कमी होईल आणि अर्थातच आपल्याला दीर्घायुष्याचा लाभ होईल. आता हे कोणाच्या मनाचं नाही आहे किंवा कोणी सांगते म्हणून नाही, तर एक पूर्वजांपासून, पूर्वापार काळापासून ही चालत आलेली एक परंपरा आहे किंवा एक गुरुकिल्ली म्हणता येईल किंवा ती एक साधना आहे. गौतम बुद्ध असतील, महावीर जैन असतील, त्यानंतर आपले स्वामी विवेकानंद आहेत, नंतर महात्मा गांधी यांनीसुद्धा ध्यानाचं महत्त्व सगळ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तीच एक गुरुकिल्ली आहे की जी आपल्याला आपल्या या धकाधकीच्या जीवनातून आणि या सगळ्या टेन्शनमधून, चढाओढीतून, सगळ्या कॉम्पिटिशनच्या टेन्शनमधून आपल्याला थोडंसं सेटल करते, शांत करते आणि आपलं आयुष्य आनंदी आणि दीर्घायुष्य होण्यासाठी मदत करते. तर आपण या ध्यानसाधनेमध्ये पुन्हा आपलं एक सुरळीत आणि शांत आयुष्य जगण्यासाठी इच्छुक असाल तर स्टे ट्यून विथ मी. मी मनाचा with Amruta मध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओपासून आपल्या या ध्यान साधनेच्या शांत प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तो शेअर करा आणि हो, सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून तुमचं पाठबळ कळवत राहा. धन्यवाद.